नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
पंतप्रधान मोदींनी विविध देशांच्या नेत्यांना दिल्या भेटवस्तू, सर्वाधिक आठ वस्तू महाराष्ट्रातल्या. पहा संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या दृष्टीनेही लक्षणीय ठरला. देशाच्या विविध भागांत निर्माण झालेल्या आणि त्या त्या भागांची सांस्कृतिक ओळख असणाऱ्या वस्तू त्यांनी तीन देशांच्या नेत्यांना भेट म्हणून दिल्या. यामध्ये सर्वाधिक आठ भेटवस्तू महाराष्ट्रातल्या होत्या. तर हाताने कोरलेला चांदीचा बुद्धिबळ संच त्यांनी पोर्तुगालच्या पंतप्रधानांना भेट दिला. जांभळ्या रंगाच्या नैसर्गिक पैलूदार दगडावर चांदीचं उंटाचं मस्तक बसवून पुण्यात तयार केलेली वस्तू त्यांनी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना भेट दिली. गयानाच्या राष्ट्राध्यक्षांनी पंतप्रधानांना दिलेल्या मेजवानीच्या वेळी दिसून आलेल्या सांस्कृतिक साधर्म्याचा उल्लेख त्यांनी समाजमाध्यमावर केला आहे. वॉटर लिलीच्या पानावर वाढण्यात आलेल्या या पारंपरिक भोजनात सात पक्वानांचा समावेश होता. या भोजनाला गयानामध्ये उच्च सांस्कृतिक मूल्य असून भारत आणि गयानाच्या सांस्कृतिक नात्याची उत्कटता यातून दिसते, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा, उमेश हर्षवाल की रिपोर्ट.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.